नमस्कार शेतकरी बंधू, अ, Jay Kisan green India technology कंपनीतर्फे आलो आहे दीपक पाटील.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही Jay Kisan green India technology कंपनीचं फर्टिलायझर वापरलेलं आहे या ऊस पिकासाठी आणि त्याची आता ही जाडाई झालेली आहे आणि सहा गोण्यांचं किट वापरलेलं आहे.
हो,
अ, तुमचं नाव सांगा पर पूर्ण.
प्रदीप ज्ञानेश्वर मतसागर, राहणार जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर आपण या ऊस पिकासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं यूट्यूब चॅनलवरून तुम्ही व्हिडिओ पाहिले होते आणि हे जे तुमचं आता ऊस पीक आहे तर याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते, किती दिवसाचा ऊस झालेला आहे?
हो. आता हा सर सहा महिन्याचा ऊस झालेला आहे.
आता ऊसाची खूप जाडाई पण जास्त आहे आणि फुटवा खूप केलेला आहे.
झाडही भरपूर आहे. फुटवा आता तुम्ही बघू शकता सर, हा फुटवा बघा.
हां हम्म, हम्म.
एका एका याच्यामध्ये जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ऊस आहे एका याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बारा ऊस झालेले आहेत एका फुटात.
आणि कांद्यांचा जर विचार केला तर आता जर कांद्यांचं हे बघा सर, इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा कांदा आतापर्यंत या ऊसाला झालेला आहे सहा महिन्यामध्ये.
हां, तेरा. तर तर सहा महिन्यामध्ये तेरा कांड्यांवर ऊस आलेला आहे आणि तुम्ही जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं बेसल डोस वापरलेला होता.
हो, फुटवा चांगला, ग्रीनरी एकदम हिरवागार आहे सर, ग्रीनरी हिरवीगार एकदम फुल.
फुटवा पण चांगला झालेला आहे आणि ऊस पण एकदम लंगार झालेला आहे. हां, तर आपण बघू शकता आता शेतकरी बांधवाची प्रतिक्रिया आणि खूप चांगल्या क्वालिटीचं ऊस पिकवलेलं आहे प्रदीप भाऊ यांनी. आणि हा जो ऊसाची जी क्वालिटी आहे, हा जो खालचा टप्पा आहे याच्यासाठी पण त्यांनी वापरलेला आहे आणि खूप ग्रीनरी आहे ऊसाला. आणि हा वैजापूर तालुक्यातला ऊस आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आणि ही ऊसाची क्वालिटी बघू शकताय तुम्ही. प्रदीप भाऊ मतसागर, जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी बांधवांनी शेती अशी करावी की पीक केल्यानंतर त्याचा ॲव्हरेज मिळाला पाहिजे. ॲव्हरेज मिळाला तर शेती परवडणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी शेती करताना जमिनीतील सेंद्रिय कर्ब, जमिनीतील बुरशी हे सर्व कमी करून. प्रदीप भाऊ काय सांगू इच्छिते तुम्ही?
मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, सर्वांनी या खता हे खत एक वेळेस अवश्य वापरून बघावे.
हां हां
मी यूट्यूब चॅनलवरती बघून हे किट वापरलेली आहे.
बरोबर. हं.
त्यावेळेस माझ्या मनात असं आलं की आपण कशाला हे करतोय, पण मला सरांनी सांगितलं की एक वेळेस आमच्यावर विश्वास ठेवून बघा आणि एकदा अवश्य वापरून बघा.
हां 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 आणि एकदा अवश्य वापरून बघा.
तर आम्ही ते वापरून बघितलं ना, हा रिझल्ट हे तुमच्या समोर ते
तर प्लॉटवर लाईव्ह आलेलो आहे आम्ही आणि प्रदीप भाऊ यांना तर शंभर टक्का रिपोर्ट मिळाला मिळाला. गावामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना कांद्याला पण टिकवण क्षमता वाढण्यासाठी
मी का मी सुद्धा कांद्यासाठी वापरलेलं आहे एक किट
तर कांद्यासाठी पण त्यांनी वापरलं. कांदे त्यांचे मोडायचे होते, त्यांना कांदे रोटर मारायचा होता, ते कांदे तीन ट्रॅक्टर कांदे अर्ध्या एकरमध्ये निघालेले, त्यांचे जवळजवळ शंभर क्विंटल कांदे काढून दिलेले.
अर्धा एकरमध्ये तीन ट्रॅक्टर
आणि कांदे पण चाळीमध्ये स्टोरेज आहेत आता, एकदम चांगली टिकवण क्षमता आहे.
आणि आजही चाळीमध्ये एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे.
हो
मार्केटमध्ये पण नंबर एक भाव मिळतो.
हम्म.
कांद्याला ला- एकदम म्हणजे असे लालपणा आहे कांद्यामध्ये.
म्हणजे कांद्याला चकाकी आणि कलर चांगला आहे.
चकाकी हो.
धन्यवाद प्रदीप भाऊ, तुम्ही शेतकरी बांधवांना जी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि हा ऊसाची जी क्वालिटी आहे खूप चांगली आहे. धन्यवाद भाऊ.
नमस्कार.